कोल्हापूरच्या दसऱ्याला राज्याच्या प्रमुख महोत्सवाचा दर्जा. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. कोल्हापूर म्हैसूरच्या शाही दसऱ्याला जशी ख्याती आहे, तसाच शाही थाट आणि परंपरेचा वैभव जपणारा कोल्हापूरचा शाही दसरा आता राज्याच्या प्रमुख महोत्सवामध्ये गणला जात आहे. शेकडो वर्षाची परंपरा, राजेशाही छटा आणि करवीरकरांची उसळणारी गर्दी यामुळे हा सोहळा महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता अखिल भारतात प्रसिद्ध झाला आहे. संस्थान काळात सोन्याच्या लुटीचा सोहळा टेंबलाईवाडीच्या माळ्यावर भरायचा. पुढे हा सोहळा शहराच्या हृदयस्थानी असलेल्या दसरा चौकात सरकला. भवानी मंडपातून निघणारा छबिना, भव्य लवाजमा आणि दसरा चौकात दाटून येणारी प्रेक्षकांची लाट हे कोल्हापूरकरांच्या दसऱ्याचे खास वैशिष्ट्य. इतिहास सांगतो की शाहू महाराजांच्या काळात हा चौक शहराबाहेरचा मोकळा माळ होता. केवळ एक दोन वसतिगृहे आणि चित्रदुर्ग मठ एवढीच वस्ती इथे होती. पण जसजसे वर्षे सरली तसतसे या शाही सोहळ्याचा थाट वाढत गेला आणि आजही तो तितक्याच उत्साहाने साजरा केला जातो. संध्याकाळच्या मावळत्या दिनकराच्या साक्षीने दसरा चौकात घडणारा हा सोहळा पाहण्यासाठी हजारो लाखो नागरिकांची गर्दी उसळते. राजेशाही थाट काहीसा कमी झाला असला तरी परंपरा, उत्साह आजही अबाधित आहे. त्यामुळेच कोल्हापूरचा दसरा आज राज्याच्या प्रमुख महोत्सवाच्या यादीत अधिकृत स्थान पटकावतो आहे आणि करवीर नगरीचा परंपरा, संस्कृती आणि अभिमानाचा ठसा अधिक ठळकपणे उमटवतो आहे. अशा सांस्कृतिक बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.